नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी व दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी आज तर उद्या कोकणात बहुतेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी तसेच मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात काही भागात ऐन खरीपात डी ए पीची टंचाई निर्माण झाली आहे. रासायनिक खत निर्मिती करणाऱ्या कंपन्यांचे पुरवठा नियोजन विस्कळीत झाल्यामुळे टंचाई तयार झाली आहे. त्यामुळे कृषी खात्याची धावपळ करत संरक्षक साठे खुले केले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना पर्यायी खताचा वापर करावा असं सांगण्यात आलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात कर सवलतीत मोठी घोषणा करू शकतात. ब्लूमबर्गच्या अहवालात दावा करण्यात आला आहे की या बजेटच्या आयकर सूट मिळू शकते. या पावलामुळं पाच लाख ते पंधरा लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेल्या लोकांना फायदा होईल. सध्या या लोकांना पाच ते वीस टक्के कराचा सामना करावा लागत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पी एम किसान योजनेतही रक्कम वाढू शकते असाही दावा अहवालात करण्यात आला आहे. सरकार पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिली जाणारी प्रोत्साहन रक्कम वाढण्याचा विचार करत आहे. तुम्ही वार्षिक सहा हजार ते आठ हजार रुपयाची रक्कम वाढवू शकता. त्याचवेळी किमान हमी योजनेत पेमेंट वाढवता येईल आणि महिला शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतसुद्धा वाढवता येईल. सध्या सरकार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपये म्हणजे दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये देते. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. या ठिकाणी तूर, उडीद आणि मसूर यांच्या उत्पादनात देश स्वयंपूर्ण नसून सन दोन हजार सत्तावीसपर्यंत देश स्वयंपूर्ण करण्यासाठी उद्दिष्ट ठेवण्यात आलं असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलं. तर त्यांनी म्हटलं की त्यासाठी शेतकऱ्यांना कडधान्य लागवडीसाठी प्रवृत्त करण्यासाठी अधिक प्रयत्नशील करण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र व राज्याकडून पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी प्रति थेंब अधिक पीक घेण्यासाठी तुषार ठिबक सिंचन योजना राबवण्यात येते. मात्र दुष्काळी जत तालुक्यातील एक हजार एकोणसत्तर म्हणजे शेतकऱ्यांना दोन हजार एकवीस बावीस आणि बावीस तेवीस व दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ठिबक संचासाठीचे अनुदान मिळालेले नाही. या शेतकऱ्यांचे एक कोटी तीस लाख रुपये अनुदान थकले आहे. तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी गावातील खाजगी सावकाराकडून पैसे घेऊन ठिबक संच विक्रेत्याचे पैसे भागवले आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला असल्याची बातमी ॲग्रोवनला आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय.
अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नवीन वाणांच्या बियाणाचा वापर करून उत्पादनात अधिक घेण्याचे तज्ज्ञ आवाहन करतात. मात्र खरीपात वापरल्या जाणाऱ्या बियाणे बदलाचे प्रमाण तूर, सोयाबीनमध्ये कमी आहे. बाजरी, मक्यात मात्र शंभर टक्के दरवर्षी बियाणे बदल होतो. मुगातही तुलनेने बियाणे बदलांचे प्रमाण कमी असल्याचं कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप सन दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे. त्यातील त्रुटी दूर करून सरसकट शेतकऱ्यांना विम्याची रक्कम देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. जर ही मागणी मान्य झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मोबदला आणि दिलासासुद्धा या ठिकाणी मिळेल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कापूस, उडीद, मूग, सोयाबीन, मका, ज्वारी इत्यादी पिकांचा पीक विमा म्हणजे वैयक्तिक पंचनाम्याची नुकसान भरपाई एक लाख छत्तीस हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांची रुपये पंचावन्न कोटीपेक्षा जास्त अधिक भरपाई रक्कम बँक खात्यात जमा होण्याची माहिती या ठिकाणी खा माजी खासदार उन्मेष पाटील यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिली आहे. आता याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.